नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आहे तुम्ही सगळे चांगले असाल. आज बऱ्याच दिवसांनी डिलिव्हरीनंतर पहिल्यांदा बाहेर आले, तर मस्तपैकी छोटंसं एक डाळिंब लागलं होतं झाडाला. वातावरण खूपच छान होतं. तर रात्री वेणी घातली होती झोपताना, तर ना ती सोडली आणि मस्त केस मोकळे करून बांधून घेतले. तर असं वर टांगले किंवा असं बांधलं तर झोपता येत नाही बाजावर, म्हणून वेणी घातली होती. कम्फर्टेबल पण वाटतं केस बांधल्यावर, झोप पण छान लागते, नाहीतर केस खूप विचकतात आणि गुंता होतो. केस बांधून झाले की मग लगेच फ्रेश झाले मी, ब्रश करून घेतला आणि कोमट पाणी केलं होतं पिण्यासाठी, कारण एकदम थंड पाणी प्यायले तर सर्दी होईल म्हणून, आणि थंडीचे दिवस चालू आहे तर जपलेलं बरं असं आई म्हणते. तर कोमट कोमट पाणी सकाळी म्हणजे जेव्हा पण प्यायचं असतं तेव्हा मी कोमट पाणी करूनच पिते. ड्रायफ्रूट्स खाल्ले, अंजीर, काजू, बदाम आणि खारीक होती. घरामध्ये छान ऊन आलं होतं म्हणून बाळाला उन्हामध्ये टाकलं व्हिटॅमिन डी घेण्यासाठी आणि मी तिच्याजवळच मस्त फिरत होते, कारण आता पूर्णपणे आराम पण नाही चालणार, शरीराची हालचाल तर पाहिजेच डिलिव्हरीनंतर, नाहीतर खूप म्हणजे आळस येतो माणसाला. आमचा जो बेड होता म्हणजे जी बाज होती ती मस्त आवरून घेतली, कपड्याच्या घड्या करून घेतल्या, बाळाचं अंथरूण नीट व्यवस्थित केलं आणि छान जेवण केलं, दूध चपाती असं. मेडिसिन दिलेले आहेत 15 दिवसाचे, ते घेतले. बाळांना काढा पण सुरू केलेला आहे आणि मस्त बाळ झोपलं होतं, त्यानंतर खेळून खेळून ती दमून झोपली होती. औषध बनवायचं आहे म्हणजे डिंकाचे लाडू वगैरे, त्याच्यासाठी पप्पांनी सगळं साहित्य आणलं होतं. त्यामध्ये काजू, बदाम, खारीक, उमरावती साखर, खोबरं, जी गोट्याची गोडंबी असते ती, डिंक आणि अशा बऱ्याचशा वस्तू होत्या. तर त्या मी साईडला करून घेतल्या म्हणजे सेपरेट सेपरेट. आणि जे खोबरं होतं तर त्याचे तुकडे करायचे होते. औषधासाठी खारकेचे आणि खोबऱ्याचे बारीक तुकडे करून उन्हामध्ये वाळून ते कडक असे वाळून ते मिक्सरमध्ये बारीक करावं लागतं, नाहीतर ते त्याचा खूप चोथा होतो आणि ते नीट निघत देखील नाहीत. किंवा मशीनमधून मोठ्या गिरणीवरून जरी करून आणायचं म्हटलं तरी अगोदर तुकडे करून वाळूनच ते आणावं लागतं. तर ते तुकडे करून घेतले आणि मस्त दुपारी मी चाट बनवला होता पेरूचा. तर माझ्या आजोबांनी पेरू आणले होते, घरचंच पेरूचं झाड होतं आणि त्याचेच पेरू होते, एवढे प्रचंड गोड आहेत खायला. तर आता रोज खाऊन खाऊन कंटाळा आला होता, तर माझ्या भावाने मस्त त्याचा चाट बनवला होता. खूप सिंपल आहे या चाटची रेसिपी. पेरू आहे तो तुमच्या आवडीनुसार कोणत्याही शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तर त्याने अगोदर उभ्या फोडी केल्या होत्या, मग त्याच्यामध्ये मिरची पावडर आणि मीठ टाकायचं होतं म्हणून अजून बारीक फोडी करायच्या ठरवलं आणि अशा प्रकारे त्यांनी फोडी बनवल्या होत्या. छानपैकी असा कापून घेतला होता आणि हा पेरू नुसता खायला पण खूप गोड लागतो. तर आज नवीन काहीतरी करायचं म्हणून त्यांनी हा उद्योग केला होता. तर पेरूच्या फोडी बारीक बारीक कट करून घेतल्या आणि त्याच्यामध्ये फक्त मिरची पावडर आणि मीठ एवढंच ॲड करून त्याला चांगलं मिक्स केलं होतं आणि त्याला मिठाने पाणी सुटलं आणि त्याची चव एकदम बदलली. खूप चवीला छान लागत होता हा पेरूचा चाट. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण खरंच खूप आवडेल. तर तो खाऊन झाला त्याचा आणि दुपार झाली होती. सकाळी बाळाला आंघोळ घातली नाही कारण खूप थंडी होती, तर दुपारी आंघोळ घातली होती आणि आंघोळ घालून त्याला मस्त एका झोक्यामध्ये झोपवलं होतं. तिला झोपवल्याच्या नंतर मला पण आंघोळ करायची होती. मी केस मस्त वर टांगून घेतले, म्हणजे नेहमी माझे मोकळे किंवा बांधलेले केस असतात असं पोनीटेल, पण आंघोळ करताना मस्त क्लचर लावून बांधून घेतले. आंघोळ झाली आणि हे गळ्यामध्ये वेखंट अजून पण बांधलेलंच आहे. तुमच्याकडे किती दिवस ठेवतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आंघोळ झाल्यावर मस्त केस वगैरे विंचरले, परत वेणी घातली आणि दुपारी जेवणामध्ये आईने आज फळं बनवले होते. पाणी उकळत ठेवलं होतं, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि चपाती बनवून त्याचे फळं बनवले होते. खूप पातळ असे फळं बनवले होते आईने, चवीला तर अतिशय छान लागत होते. कोणी कोणी गोल बनवतं पुऱ्यासारखे, तर आज आईने अशा प्रकारे बनवले होते. आणि गावरान गाईचं तूप घरचंच असल्यामुळे उमरावती साखर आणि गावरान गाईचं तूप असा मस्तपैकी फळासोबत खाल्लं होतं. खूपच छान लागत होतं खायला. आणि बाळासाठी शिरा बनवला होता. रवा छान असा लालसर भाजून घेतला होता आणि त्यामध्ये गूळ तूप टाकून मस्त शिरा बनवला होता त्याच्यासाठी. तो शिरा आणि उपमा आवडीने खातो म्हणून त्याच्यासाठी बनवलं होतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.